चला मग कोलंबीचं सार बनवण्यासाठी सुरुवात करू. इथे मी अर्धा वाटी नारळ खाऊन घेतलेले आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे, 4 कढीपत्ता घेतलेला आहे, 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहे, बटाटा ऑप्शनल आहे, कोथिंबीर घ्यायची. इथे कोकम मी भिजत घातलेले 4 ते 5, अर्धा तास झालेला आहे त्याला. आणि इथे कोमट पाण्यामध्ये मी शंकेश्वरी मिरची, बेडगी आणि अख्खे धणे हे असे भिजत घातलेले, ह्यालाही अर्धा तास झालेले आहे. शंकेश्वरी ही आपल्या साराला कलर देते आणि बेडगीने आपल्याला तिखटपणा येतो साराला. आणि इथे मी अर्धी वाटी कोलंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मग चला मग आता वाटायला सुरुवात करू. ते वाटण बनवण्यासाठी मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे घेतलेले आहे, मग टोमॅटो घातलेले आहे, लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहे, कांदा आणि मिरचीचे जे सारण जे आपण भिजत घातलेलं ते सगळं मी ह्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्येच आपण मीठ घालून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मीठ नंतरला मिक्स करू शकता, पण मला ही पद्धत, ही प्रोसेस मला बरी पडते. तर मी ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे मीठ घातलेलं आहे आणि आता ह्याला चांगलं वाटून घेणार आहे. तुम्हाला जर पाणी जर लागलं तर पाणी घालू शकता, पण जे मिरचीचं पाणी आहे त्याच्यामध्ये हे चांगलं वाटलं जाईल. आता तुम्ही बघू शकता साराला किती छान कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याला एवढ्याची अशी चांगली कन्सिस्टन्सी असली पाहिजे. ह्या एकदमच बारीक, चांगलं बारीक झालं पाहिजे ह्याचं वाटप. चला मग आता फोडणीला सुरुवात करू. आता मी इथे कढई घेतलेली आहे, तुम्ही पातेलंही घेऊ शकता. इथे मी छोटी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता मोहरी फोडणीला देणार आहे. एकदा मोहरी चांगली तडतडली तर त्याच्यामध्ये बटाटा घालायचा. बटाटा मी ह्यासाठी घातला कारण बटाटा नंतर शिजायला थोडा टाईम लागतो. बटाटा फोडणीला घालायचा. बटाटा थोडा असा नरम किंवा असं थोडा ब्राऊन झाला की कढीपत्ता घालायचं. आता याच्यामध्ये आपल्या साराचं वाटप घालून घ्या, असं अलगद घाला. आणि यावेळी तुमचा गॅस जो आहे तो एकदम स्लो पाहिजे, कारण हे वाटप जे आहे हे तुमच्या अंगावर उडू शकतं. त्यासाठी तुमचा गॅस जो आहे तो एकदम मंद असला पाहिजे. आता जी लोकं मच्छी खात नाही ती लोकं या सारामध्ये भाजी ॲड करू शकता. बटाटा किंवा कोणतीही भाजी ॲड करून पहिलं साईडला ठेवा. मग जे नॉनव्हेज खाणारे आहे घरात त्यांच्यासाठी वेगळं सार करून ठेवा. आता या साराला चांगली उकळी आली तर ह्यामध्ये जी कोकमाचं पाणी आहे ते यात ॲड करा. ठीक आहे. आता कोकम घातल्यावर पण तुम्हाला चांगली उकळी आणून द्यायची आहे. आणि जर तुम्हाला मीठ घालायचं आहे तर यावेळी तुम्ही घालू शकता. तर तुम्ही बघू शकता साराला एकदमच चांगली उकळी आलेली आहे. आता याच वेळी मी यात कोलंबी ॲड केलेली आहे. आता आपल्याला कोलंबी जी आहे ही चांगली शिजून घ्यायची आहे.
म्हणून याच वेळी आपण कढईवर ढाकण ठेवून या साराला 10 ते 15 मिनटं चांगलं उकळून घेऊया, म्हणजे आपली कोलंबी जी आहे ही चांगली शिजून येईल. आता आपलं सार जे आहे हे चांगलं रेडी झालेले आहे. हे सार तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता. या साराची टेस्ट एवढीच छान येते की जो माणूस एकदा भात खातो तो दोनदा भात घेईल. तर नक्की तुम्ही ही साराची रेसिपी एकदा ट्राय करा आणि मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी झाली ती. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.